नमस्कार मंडळी, कसे आहात? ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी मालवणी पद्धतीमध्ये घेऊन आलेली आहे लसूणी कडिपता चिकन. एकदम सुंदर असं आणि चविष्ट आहे आणि जर तुम्ही कधी बनवला नसाल तर नक्की ही रेसिपी बनवून पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तर आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी 3-4 चमचे तेल घालून घेतलेलं आहे.
तर आता मी याच्यामध्ये तेजपत्ता घालणार आहे. तर 2 तेजपत्ता मी घातलेले आहे. तेजपत्ता जरा व्यवस्थित गरम झाला की ह्याच्यामध्ये आपल्याला लसूण घालायचे. तर 10-12 असे लसूण घ्यायचे, ते ठेचून घ्यायचे किंवा तुम्हाला बारीक तुकडे करायचे तर बारीक तुकडे पण करू शकता. मी ठेचून घेतले दगडावर साली काढून. आणि त्याच्यानंतर लसूण व्यवस्थित भाजले की ह्याच्यामध्ये 3 उभे करून मी कांदे घेतले, उभे चिरायचे आणि ते व्यवस्थित असे ना परतून घ्यायचे आहेत. तर परतताना ना ह्याच्यामध्ये थोडंसं ना मीठ घालायचं आहे, म्हणजे कसा कांदा व्यवस्थित लवकर परतला जातो. आता ह्याच्यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालायची बारीक चिरलेली. कोथिंबीर पण व्यवस्थित परतून घेतली की ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची. तर आलं लसूणची पेस्ट ही मी 2 चमचे घातलेलं आहे, कारण जे मी खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे त्याच्यामध्ये मी आलं लसूणचा वापर केलेला आहे. तर मी खोबऱ्याचे जे वाटण केलेलं आहे ना ते तुम्हाला मी नंतर सांगते. आता चांगलं आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून झाली. आता याच्यामध्ये 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आणि मी याच्यात मालवणी मसाला घातला आहे. तुमच्याकडे जे मसाले असेल तुम्ही घाला, पण मालवणी मसाल्याची टेस्टच वेगळी असते. तर एकदम मालवणी पद्धतीमध्ये मसाला घेऊन तुम्ही करून पहा. आता मसाला वगैरे व्यवस्थित परतून घ्या. तिखट आपल्याप्रमाणे घालायचं आपण, तुम्ही तिखट किती खाता येते. मी 3 चमचे मसाला घातलेला आहे, मालवणी मसाला. आता याच्यामध्ये 2 टोमॅटो घेतले होते, ते बारीक वाटण करून घेतले मी याच्यामध्ये मिक्सरमध्ये पेस्ट तयार करून घेतली. आता ते व्यवस्थित आहे ना तेल सुटेपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे परतून झालं की ह्याच्यात आपल्याला खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. तर बघा असं मस्तपैकी आहे, तेल सुटलेलं आहे, टोमॅटो चांगला व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता याच्यामध्ये खोबरं मी मगाशी तुम्हाला सांगितलं वाटण मी कसं तयार केलं तुम्हाला सांगते. मी सुकं खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर घातलेले आणि थोडेसे आपले खडे मसाले म्हणजे थोडीशी खसखस घातलेली अर्धा चमचा आणि तेजपत्ता, दालचिनी, लवंग एवढंच घातलेलं आहे आणि चांगलं भाजून घेतलेलं आहे आणि भाजून घेतल्यानंतर त्याचं वाटण केलेलं आहे. तर आता हे वाटण ना तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर करपवायचं नाही, लक्षात ठेवा, बारीक गॅस करायचा आणि व्यवस्थित हे वाटण परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे वाटण आपल्याला परतून झाल्यावर ह्याच्या चिकन घालायचं आहे. तर चिकन हे मी आधी चांगलं स्वच्छ आधी धुवून घेतलं होतं. तर आता चिकन मी घालणार आहे. तर मी हे थोड्या प्रमाणातच करते, जास्त करत नाही आहे. तर मस्तपैकी असं हे चिकन घालून घ्यायचं आपण आणि व्यवस्थित ह्याला ना परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण आहे ना ह्याला झाकण लावून वाफ काढून घ्यायची आहे. तर पाणी लगेच घालायचं नाही, आधी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. तर आधी पहिले चिकन व्यवस्थित ना तेलामध्ये परतून घ्यायचं, म्हणजे कसं आहे चिकनला सगळे ते मसाले लागले जातात आणि मग झाकण लावायचं आणि वाफ काढायची, कारण जे ह्याला आहे ना पाणी सुटलं जातं थोडं थोडं चिकनला, त्याच्यामुळे झाकण लावून वाफ काढायची. झाकणावर थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर झाकणावर पाणी घातल्याने चिकन करपत नाही. आता परत 5 मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर चिकन जर खाली लागत वगैरे असेल तर म्हणून एकदा परत आपण व्यवस्थित याला परतून घ्यायचं आहे. आता हे तर आता मी 2-3 मिनटं परत वाफ काढून घेते, म्हणजे पाणी घालणार नाही, नंतर घालायचं आहे, फक्त एकदा व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्याला पाणी सुटत राहणार थोडं थोडं, त्याच्यानंतर आपण पाणी घालायचं आहे. तर आता 5 मिनटं परत वाफ काढून घेतली, झाकण हे केले. आता याच्यात पाणी घालायचं आहे आपल्याला. तर हे झाकणावरचं जे पाणी आहे तेच घालायचं आहे. ह्यानीच मस्त असं हे चिकन शिजलं जातं. तुम्हाला पाहिजे थोडंसं अजून पाणी घालू शकता, पण मला असं जास्त पातळ करायचं नाही आहे. मीडियम असं जरा व्यवस्थित असं ग्रेव्ही टाईपच करा, जास्त असं पातळ नाही, जास्त घट्ट पण नाही, मीडियम करायचं आहे. तर मी तर एवढंच पाणी घालणार आहे, ह्याच्या व्यतिरिक्त मी पाणी घालणार नाही. तर मस्त असं 10 मिनटानंतर परत मी झाकण काढून बघितलं आहे, तर बघा असं पाणी सुटलेलं आहे मस्तपैकी. आता थोडं बघते शिजलं आहे की नाही. तर आता हे थोडं शिजलेलं आहे, तरी अजून ह्याला थोडं शिजवायचं आहे आपल्याला. आता आपण काय करायचं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चव बघायची, मीठ वगैरे कमी आहे की नाही ते चव बघून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये ना हॉटेलसारखी टेस्ट येण्यासाठी ना आपण मॅगी मसाला घालायचा. तर मी एक पूर्ण अख्खा ना मॅगी मसाला घातलेला आहे. तर मगाशी मी थोडासा घातलेला, तर चुकला होता, मी सांगायला विसरली होती, तर आता मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर एक पूर्ण पॅकेट मॅगी मसाला घालायचा, ह्यानी मस्त अजून अप्रतिम चव लागते आणि हॉटेलसारखी टेस्ट येते. आता याला झाकण लावून वाफ काढून घ्यायची आपल्याला. तर आता चांगलं 5 मिनटं अजून, 5-10 मिनटं अजून वाफ काढायचं, मध्ये मध्ये बघायचं की शिजलं आहे की नाही. आता बऱ्यापैकी असं झालेलं आहे चिकन. आता ह्याच्यामध्ये मेन आपल्याला घालायचं आहे काय, कढीपत्ता घालायचा आहे. तर कढीपत्ता फोडणीत नाही घालायचा, कढीपत्ता वरून घालायचा, तर खूप टेस्ट छान लागते, म्हणजे मस्तच लागतं चिकन. तर तुम्ही कढीपत्ता फोडणीत न घालता वरून घाला, जसं आपण कोथिंबीर कसं घालतो तसं ते कढीपत्ता वरून घाला. परत 2 मिनटं आपल्याला वाफ द्यायची आहे चांगली, आणि वाफ देऊन झाल्यानंतर हे खायला चिकन रेडी आहे. तर आता हे बघा शिजलेलं आहे मस्तपैकी. तर आता मी एकदा जरा वाफ काढून घेते 2-3 मिनटं, आणि नंतर आपण थोडीशी कोथिंबीर घालायची वरून. झालेलं आहे बघा मस्त, आणि चांगलं असं पाणी व्यवस्थित सुकलं आहे आणि कलर बघा अप्रतिम आलेला आहे. तर बघा मस्तपैकी चिकन असं रेडी आहे खायला. तर भाकरी, चपाती किंवा तुम्ही भाताबरोबर पण खाऊ शकता. तर घरात कधी पाहुणे वगैरे जर आले तर ह्या नवीन पद्धतीत पण तुम्ही हे चिकन नक्की त्या पाहुण्यांना करून दाखवा, ते पाहुण्यांना खरंच हे चिकन नक्की आवडेल.
तर कसं वाटलं हे लसूणी कडिपता चिकन? खूप छान आणि टेस्टी रेसिपी आहे. तर ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. आणि ही रेसिपी कशी झाली मला नक्की कमेंटद्वारे पण नक्की सांगा आणि नक्की ही रेसिपी करून पहा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.